कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा, जे करून तुम्हाला सर्व माहिती पाहायला मिळेल. जे शेतकरी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहणार नाहीत त्यांना पूर्ण माहिती पाहायला मिळणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जवळच्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा, जे करून तुम्हाला दररोजची दररोज आपल्या चॅनलवरती बाजारभाव पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे अमरावती. अमरावती येथे कमीत कमी दर 7500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7500 रुपये मिळाला आहे. पुढची बाजार समिती आहे मारेगाव. मारेगाव येथे कमीत कमी दर 6950 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7750 रुपये मिळाला आहे. पुढची बाजार समिती आहे आष्टी. आष्टी येथे कमीत कमी दर 7025 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7250 रुपये मिळाला आहे. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनी येथे कमीत कमी दर 6950 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7050 रुपये मिळाला आहे. पुढील बाजार समिती आहे उमरेड. उमरेड येथे कमीत कमी दर 7000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7120 रुपये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे देऊळगाव. देऊळगाव येथे कमीत कमी दर 6500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7500 रुपये मिळाला आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही आणखीन पण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जे करून आपल्याला दररोजचे दररोज सर्व पिकांचे बाजारभाव पाहायला मिळतील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.